हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां, आणि मला अनुभव शेअर करायचा होता.
बोला. हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
हां, मी सांगली जिल्ह्यातून बोलते.
हां, हां.
अ,
काय अनुभव आला ताई?
अ, आता दोन तीन वर्ष झाले मी स्वामी सेवेत आहे.
हां.
अ, माझ्याकडे पहिला काही मोबाईल वगैरे काहीच नव्हता. मग मी असंच
हं.
देवाची गाणी वगैरे लावायची, ते बघता बघता मग असे तुमचे अनुभव बघायला लागले. मग ते वेडच लागलं मला.
अच्छा. हां, हां.
मग मग माझ्याकडे फोटो नव्हता.
हं.
मग मी असं टेलर काम करता करता असे नामस्मरण करायचे आणि मग हे मी म्हटलं माझ्याकडे फोटो असता तर किती बरं झालं असतं असं.
हां, हां, हां. <chuckles>
मग ते आईला वगैरे म्हणत होते, तर आई म्हटली अगं आहे ना आपल्याकडे फोटो, त्या मी कुठे तर बघितलंय, तर ते लक्ष्मी व्रताचं पुस्तक असतं ना त्याच्या पाठीमागं होता ल- स्वामींचा फोटो.
हं. अरे बघा.
हां, मग ते बघता बघता मी नामस्मरण करायला, मी मशीनवर ठेवायचे आणि नामस्मरण करायचे.
आई गं!
आणि पहिले अनुभव आता मी आताच सांगते.
<chuckles>
मागच्या श्रावण महिन्यात आम्ही याला गेलो होतो तुळजापूरला.
हं. अच्छा.
आमची ही कुलदेवी आहे ना.
हां, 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 हां.
मग आम्ही पहिल्यांदाच गेलो होतो. बरीच वर्ष झाली, लग्नाला पंचवीस वर्ष झालं, आम्ही कधीच गेलो नव्हतो कुलदेवीला.
हं, हं, हं.
हम्म, अशा अडचणी आल्या होत्या भरपूर आयुष्यात. आणि गेलो आणि सकाळी जवळजवळ साडेसहाला घरातून बाहेर पडलो होतो.
हां, हां.
मग
हं. <clears throat>
अ, पडलं तर तिथं दर्शन वगैरे चांगलं झालं. आम्ही देवीची वटी वटी वगैरे भरली आणि वापस येताना ती बस थांब अ, पंढरपूरला सोलापूरला वेळ येताना जरा उशीर झाला ना वटी वगैरे भरायला.
हां. हां, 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 हां.
मग आरती करून ते आलो आणि मग आटपाडीला आम्हाला आटपाडी यायला सहा वाजले. मग तोपर्यंत आमची बस गेली होती निघून सहाची.
हं, हं, हं. हं.
मग तिथं विचारलं तर म्हणले आत्ताच बस गेली आणि तुम्हाला आता साडेआठला बस आहे म्हणे जायला. खानापूर तालुक्यात राहतो आम्ही.
अच्छा, अच्छा. हं.
आणि मग म्हटले आता साडेआठला बस आहे, तर आम्ही चौघीजण होतो, ते आमच्या शेजारच्या बायका वगैरे.
हां, हं. हं.
आणि मग साडे साडेआठ वाजले, नऊ वाजले, साडेनऊ, सहा वाजल्यापासून आम्ही तिथं साडेआठ वाजेपर्यंत बसलो आणि परत नऊ वाजले तरी बस येईनाच.
हो. अरे बापरे! हं.
आणि आता अंधार पडला आणि सगळी सगळी लो- तिथली गर्दी पण आता हळूहळू जायला लागली. भीती वाटायला लागली, सगळे दारुडे वगैरे लोक होते तिथं.
हं. बरोबर. हो, हो.
मग आता आपण बायका जायचं म्हटल्यावर ते म्हटले आता प्रायव्हेट वाहनांना जायला पण सगळे घाबरायला लागले. घरातून पण फोन यायला लागले.
हां, हां.
हा, तालुक्याजवळ आमची घरातली येणार होते फोर व्हीलर ही टू व्हीलर घेऊन न्यायला.
हां, हां, हां.
मग मग बस काही ना, मग तिथं मग ती म्हणायला लागले नऊ साडेनऊ वाजले. ते डेपोतले लोक म्हणाले तुमचं कोण असलं इथं तर जावा घरी. मग आता काय करायचं, आपलं तिथं कोणीच नाही ओळखीचं आटपाडीत.
हां, हां, हां. हां.
मग तो प- मग इकडून पण म्हणायला लागले गाडी वगैरे पाठवू पाठवू बघू येते का. नऊ साडेनऊ वाजले तरी ना. मग तोपर्यंत आमच्या भावा मी असं स्वामींना मनात म्हटलं, स्वामी मी कधीच बाहेर आले नाही, पहिल्यांदाच आले आणि देवीला पण मी असं मनातल्या मनात म्हणायला लागले, नामस्मरण करू लागले.
हं. हां, हां.
तोपर्यंत माझ्या भावाचा फोन आला. भाऊ झोपलेला होता मोठा.
हं, हां.
मग त्यांनी फोन केला की माझा मित्र आहे तिथं म्हणे स्टँड पाशीच आणि तो तुम्हाला आणून सोडेल म्हणे, तुम्ही अ, तो तुम्हाला फोन करेल.
हं. हां, हां.
तर तिथं जाऊन त्याला पण सांगितलं आम्हाला फोन दे आणि असं नाव सांगितलं ना आमचं, फोन दे आणि तिथं असे असे आमची बहीण वगैरे आहे म्हणून भावाने फोन केला.
हां, हां. हां, हां, हां. हं.
मग तो आला माणूस आणि एक गंमत बघा, त्यांनी माझ्या मिस्टरांनी पैसे दिले, त्याने भावाने जाताना म्हटलेलं की तुला पाचशे रुपये दे म्हणून आईला सांगितलं होतं त्यांनी.
हं. हं, हं. हां, हां.
आणि तेच पाचशे रुपये बघा कसे कामाला आले.
<chuckles>
ते भाऊ म्हटला की पेट्रोल फक्त पेट्रोल पुरते त्याला पैसे दे. आता आम्हाला इकडून जर गाडी करायला म्हटलं तर दोन अडीच हजार रुपये मागत होते आणि पाचशे रुपये त्यांना फक्त पेट्रोल भरले.
हां, हां, हां.
आणि पेट्रोल बघा त्याच्या घरापासून पेट्रोल पंपापर्यंत जाय जाईपर्यंत एक दोन फुटावर जाऊन गाडी थांबली त्याची, तेवढंच पेट्रोल होतं त्या गाडीत.
हां.
आणि पेट्रोल पंपापाशी दोन फुटावरच ती गाडी थांबली, तिथं पेट्रोल भरलं आणि बघा अर्ध्या पाऊण तासात आम्हाला मधनं आणून सोडलं.
ओह! हं, हं.
आमच्या घरी एकदम मळ्यात राहतो आम्ही.
हां, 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 हां.
आम्हाला घरी यायला जवळजवळ अकरा साडे अकरा वाजले असेल, दहा वाजेपर्यंत आम्हाला घरात आणून सोडलं.
अरे वाह! बघा कशी स्वामींची कृपा आहे.
हम्म. हं, आणि आमच्या म्हशीच्या कानात ना पू येत होता आणि ते किती डॉक्टर केले तर ते काही थांबतच नव्हतं.
हां, हां. अरे बापरे!
आणि मग मी हो.
त्यांच्या पण कानात येतो असं पू?
हो येतं ना.
बापरे! बघा.
मग अ, मी तारक मंत्राचं पाणी द्यायची ते म्हशीला.
हां.
दोन तीन वेळा दिलं. मला पण असं काही होत नाही कधी कधी कामातून नाही बनायचं. दोन चार वेळा दिलं आणि परत बघते तर ती कानातला पूच यायचं थांबला.
बरोबर. वाह! किती छान हो ताई.
आणि एकदा मग गुरुचरित्रांचं गुरुचरित्राचं पारायण केलं होतं.
हां.
आणि आता म्हटलं तिथं मळ्यात राहिल्यामुळे जास्त इथं माणसं लांब लांब राहतात ना, आता कुणाला बोलवायचं म्हणून काळजी पडलेली.
हां. बरोबर.
तर ज्या दिवशी गुरुचरित्राचं पारायण संपलं त्या दिवशी आमच्या आत्याचा दीर जवळजवळ वीस पंचवीस वर्ष ते कधी आले नव्हते आणि बरोबर त्या दिवशी हजर राहिले गुरुचरित्राच्या पारायण दिवशी.
हं. हां. बघा. <chuckles> हां.
आणि दुसरं एक दुसऱ्यांदा एकदा पारायण करत होतो तेव्हा मी म्हटलं स्वामी, मी आता टेलर काम करते ना, मग आता मला सगळे नियम पाळायला होत नाही, मग मशीनवर बसावंच लागतं ना.
हां. हां, हां.
मग आता खा बसायचं नसतं वरती गादीवर वगैरे.
बरोबर आहे. हो.
मग आता म्हटलं स्वामी मी काय गादीवर नाही बसत, पण आता मला मशीनवर काम तर केलंच पाहिजे.
हं. हां, हां, हां.
मग आता म्हटलं मला माझी सेवा तुम्हाला आवडते का नाही काय माहिती.
हां.
आणि म्हणजे ज्या दिवशी म्हणजे वाचलं आणि शेवटचं देव वाचत होती म्हणजे जेव्हा पारायण चालू असताना, तर तिथं फुल फुल आणि अष्टगंध दिसला तिथं पारायणात.
हं, हं. हं.
आणि एकदम जेव्हा पारायण संपतं तेव्हा मी जेव्हा आसनावरून उठले तर तिथं गोम होती.
अष्टगंध अरे वाह! हां.
तेव्हा ऐकलं तर ना गो गोम हे शिवसंकेत असतं म्हणून, आणि त्या आसनावरच खाली गोम होती.
हो, माहीत आहे ना. हो. हं.
मग मला ते भीती वाटते भीती वाटते गोमची.
बापरे!
मग मी ते उचललं, मला तेव्हा काही कळलं नाही, उचललं आणि बाहेर लांब सोडून दिलं. परत मग माफी मागितली स्वामीची.
हां. <chuckles> किती छान ताई.
<chuckles> हं.
खूप सुंदर अनुभव. मी शेअर करते हां ताई.
हा आणि हा आणि एका ह्याच्यासाठी मी पारायण भरपूर केली, पण त्यासाठी काही मला काही अजून अनुभव आला नाही.
काय हां.
तो अनुभव आला तर मी अजून शेअर करते.
हां, हां, हां. नक्की येणार, लवकर येईल. आता तुम्ही हे केलंय ना, तर तुम्हाला नक्की येईल ताई अनुभव.
हा हा
शेअर केला ना आता अनुभव तुम्ही.
हा हा हा.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.